कावेरी, हो काय करताय? सोडा, सोडा मला, सोडा म्हटलं ना. कावेरी, सोडा मला.
यमी, हो, या कावेरीचं नक्की काय चाललंय काय? कुठं कुठची काहीच कळत नाहीये काकू मला.
My dear Sulakshana मावशी, तुझी सून म्हणून तुला आणि तुझ्या घरच्यांना थोडं थोडं मारायचा प्लॅन होता माझा. तो प्लॅन फसला, पण एक प्लॅन फसलाय म्हणून मी हार मानणार नाहीये. जे मरण मी तुला इन्स्टॉलमेंट्समध्ये देणार होते ना, ते आता डिरेक्टच देते. तुझा आज या घरातला आणि या जगातला शेवटचा दिवस असेल.
माझ्या इच्छेविरुद्ध वागणाऱ्या मुलीला मी माझी बायको कधीच मानू शकत नाही. चाललो मी इथून.
ठीक आहे, नका मानू. हवं तर माझा तोंडही बघू नका, पण मी राहणार तर इथेच आणि झोपणार याच बेडवर. काय करायचंय ते करा.
ठीक आहे, आजपासून हा बेड तुमचा, मी जातो.
अरे सॉरी सॉरी, ते कानातलं पडलं होतं ते कानात आहे का?
कानात तर आहे.
अ- अंगठी अ- अंगठी पण आहे, बांगडी बांगडी पण आहे का? अ- अरे कळतच नाही कुठे काय पडलं. अ- आले आले.
जा जा यश, लग्न झालेल्या बायकोला सोडून बाहेर जाताय. जा जा, मला काही फरक पडत नाही.
बापरे, काय काय करंटी माझं. अमृता, तू चहा घेऊन आलीस? दे ना मला. कारण जे काही चाललंय ना त्याने माझं डोकं गरगरायला लागलंय. याची गरजच होती मला. दे दे दे.
काकू, काकू, मी हा चहा सुलक्षणा मावशीसाठी करून आणलाय.
हो का?
तुमच्यासाठी दुसरा घेऊन येते. हा, स्पेशली माझ्यासाठी का केलं असेल हिने चहा? आणि इतकं सगळं झालंय तरी ही एवढी शांत कशी काय? हिच्या डोक्यात नक्कीच काहीतरी शिजतंय.
आणशील ना नक्की? मला गरज आहे चहाची. पण डोकं गरगरतंय माझं खूप. काय चाललंय ते.
तुम्ही असं कसं वागू शकता यश?
मावशी, हे घे, चहा आणलाय तुझ्यासाठी.
अमृता,
मावशी, फार विचार करू नकोस, घे ना चहा पी. काका, कसं वाटतंय आता? बरं वाटतंय का आता? हा, बरं वाटतं ना? तुम्ही माझ्या प्लॅनमध्ये नव्हता, पण आता आलाय आणि मला ते चालणार नाही. सॉरी, मला हे करावंच लागेल. काळजी करू नका, लवकरच बरं वाटेल तुम्हाला. मावशी, मावशी थोडा तरी चहा पी ना ग. मी मुद्दाम तुझ्यासाठी चहा घेऊन आली आहे. हे बघ, कितीही मोठा प्रॉब्लेम असला ना, थोडासा चहा प्यायलं की अशी तरतरी येते बघ. घे ना चहा, थंड होतोय बघ, घे बरं. मावशी, आता मी रागवे ना, घे ना चहा.
लग्नाची बायको आली तरी माझ्या कुशीत जाऊन बसायची हौस आहे ना तुम्हाला? मग जा तुम्ही माझ्याच खोलीमध्ये, मीच घेऊन जाते तुम्हाला.
आता हा चहा पिऊन सुलक्षणा फायनली हे जग सोडून जाणार.
या!
अ- अरे काय हे सगळं? शी!
सॉरी सॉरी मा.
मा हवी होती ना, घ्या तुमची मा. लग्न झालं तरी बायको बरोबर राहायचं नाहीच यांना. सतत आपल्या माचा जप चालू असतो. तिला काय वाटत असेल, ती किती दुःखी असेल. या जगात माशिवाय दुसरं काहीच नाहीये का? तुम्ही ना यांना तुमच्या पदराला बांधून घ्याच.
कावेरी, अहो काय चालवलंय तुम्ही? मावशी शांतपणे बसून चहा पित होती तेवढंही बघवलं नाही का तुम्हाला? अहो का त्रास देताय तुम्ही तिला? सुखाने जगू द्या ना आता सगळ्यांना.
सुखाने जगणं विसरा. आणि तू काय इतकी चिडतेस? तुला चहा हवा होता का? अगं मग घे ना, थोडा राहिलाय त्यात.
मला नकोय,
असं काय करतेस? थांब, आज मी चहा स्वतःच्या हाताने पाजते तुला.
मला नकोय.
अगं असं कसं? आज तर मी तुला चहा पाजणार.
कावेरी, मी
अगं काय चाललंय अमृता? अगं थोडा चहा बाकी आहे.
केवळ यश बरोबर तुझं लग्न लागलंय ना?